नमस्कार मंडळी, urbanic star तुमचे स्वागत आहे. नवरात्रीचं मुख्य आकर्षण असतं ते नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 रंग. म्हणूनच या नवरात्रीच्या कोणत्या दिवसाचा कोणता रंग व त्या रंगांचे काय महत्त्व असते, तसेच यासोबतच या 9 रंगांच्या साड्यांचे कलेक्शन किमतींसह आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दिवस पहिला, रंग पिवळा. मंडळी, हिंदू धर्मात पिवळा नवरात्रीचा रंग शिकण्याचा आणि ज्ञानाचा रंग म्हणून दर्शवण्यात आला आहे. स्कंद मातेचा हा रंग आहे. ती मातृत्वाची देवी आहे. या दिवशी तुम्ही ही पिवळ्या रंगाची साडी नेसू शकता. या कांजीवरम सॉफ्ट सिल्क पैठणी साडीचे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला आकर्षक लुक देईल. तुम्ही पाहू शकता, साडीच्या पदरावर मोराची सुंदर डिझाईन करण्यात आली आहे. या साडीची किंमत रुपये 8,999 असून सध्या 83% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1,499 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दिवस दुसरा, रंग हिरवा. मंडळी, हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे. तसेच वाढ, प्रजनन क्षमता, शांतता, स्थिरता आणि नवीन सुरुवात देखील दर्शवतो. हिरवा हा देवी कात्यायनी मातेचा रंग आहे. तुम्ही नवरात्रीसाठी भरजरी साडीच्या शोधात असाल तर ही हिरव्या रंगाची Pure Silk paithani साडी तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरू शकेल. संपूर्ण साडीवर नवीन प्रकारची चंद्रकोर आकाराची जरीबुट्टी डिझाईन करण्यात आली आहे. या साडीची किंमत रुपये 3,842 असून सध्या 74% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 998 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दिवस तिसरा, रंग राखाडी. मंडळी, राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. या दिवशी कालरात्री साजरी केली जाते. ती देवी पार्वतीचे सातवे रूप आहे आणि जगातील सर्व वाईट गोष्टींचा नाश करणारी मानली जाते. ही राखाडी रंगाची ऑर्गेन्झा silk saree खूपच आकर्षक आहे. तुम्ही पाहू शकता, साडीवरील कॉन्ट्रास्ट गोल्डन रंगातील जरी वर्क साडीला मोहक लुक मिळवून देत आहे. या साडीची किंमत रुपये 5,999 असून सध्या 83% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1,019 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दिवस चौथा, रंग केशरी.
मंडळी, केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. या दिवशी शैलपुत्री देवी साजरी केली जाते. केसरी हा रंग सकारात्मक ऊर्जेने ओतलेला असल्याने या दिवशी तुम्ही ही बनारसी सिल्क साडी नेसू शकता. साडीच्या काठावर आणि पदरावर सुंदर जरीचे विणकाम केल्याने साडीचा पदर खूपच स्टायलिश दिसत आहे. या साडीची किंमत रुपये 8500 असून सध्या 78% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1870 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दिवस पाचवा, रंग पांढरा. मंडळी, नवरात्रीत पांढऱ्या रंगाचे महत्त्व म्हणजे तो शांतता आणि सुरक्षेची भावना देतो. या दिवशी ब्रह्मचारिणी देवी साजरी केली जाते. या दिवशी ही सुंदर कांचीपुरम सिल्क साडी अधिक आकर्षक दिसण्यासाठी उत्तम पर्याय असू शकते. साडीचे गुलाबी कलरचे काठ साडीला अधिक आकर्षक लुक देत आहेत. या साडीची किंमत रुपये 3999 असून सध्या 76% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 949 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दिवस सहावा, रंग लाल. मंडळी, नवरात्रीच्या 9 रंगांपैकी लाल रंग सर्वात शक्तिशाली आहे. हे सामर्थ्य आणि उग्रपणा दर्शवते. या दिवशी चंद्रघंटा देवी साजरी केली जाते. ती देवी पार्वतीचे तिसरे विवाहित रूप आहे. या दिवशी तुम्ही ही सिल्कची पैठणी साडी परिधान करू शकता. या लाल रंगाच्या पैठणी सिल्क साडीवर गोल्डन जरी वर्क करण्यात आले आहे, त्यामुळे साडीला खूपच रिच लुक मिळतो. तसेच साडीच्या पदरावर गुलाबी आणि निळ्या रंगामध्ये सुंदर अशी मोराची डिझाईन केली आहे. या साडीची किंमत रुपये 3842 असून सध्या 80% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 768 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दिवस सातवा, रंग शाही निळा. मंडळी, हा नवरात्रीचा सातव्या दिवसाचा रंग आहे. या रंगाचे महत्त्व म्हणजे ते समृद्धी आणि शांततेचे प्रतीक आहे. कुष्मांडा देवीचा उत्सव साजरा करण्यासाठी या रंगाचा वापर केला जातो. या दिवशी परिधान करण्यासाठी ही शाही निळ्या रंगाची बनारसी लिची सिल्क साडी तुमच्यासाठी उत्तम पर्याय असू शकतो. या साडीवरील सिल्वर कलरमध्ये खूपच आकर्षक दिसत आहे. या साडीची किंमत रुपये 2999 असून सध्या 53% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1399 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दिवस आठवा, रंग गुलाबी.
मंडळी, गुलाबी हा नवरात्रीचा आठवा रंग आहे. गुलाबी रंग हा सार्वत्रिक प्रेम, आपुलकीचे प्रतीक आहे. हा एक आकर्षक रंग आहे जो व्यक्तिमत्वात आकर्षण निर्माण करतो. तुम्हाला जर या दिवशी अनोखा आणि वेगळा लुक मिळवायचा असेल तर तुम्ही ही ट्रेंडमध्ये असणारी गुलाबी रंगाची साडी आजच ऑर्डर करू शकता. ही अतिशय रिच लुक देणारी पैठणी सॉफ्ट सिल्क साडी सर्वच वयोगटातील स्त्रियांसाठी सुटेबल आहे. या साडीची किंमत रुपये 2688 असून सध्या 76% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 649 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दिवस नववा, रंग जांभळा. मंडळी, हा नवरात्रीच्या नवव्या दिवसाचा रंग आहे आणि तो उत्सवाचा दिवस दर्शवतो. या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. दुर्गेचा अवतार आणि लोकजीवनातील सर्व दुःखांपासून मुक्त होण्यासाठी तिची पूजा करतात. जर तुम्हाला नवरात्रीसाठी स्टायलिश असा साडी लुक हवा असेल तर या जांभळ्या रंगाच्या साडीचा विचार तुम्ही नक्कीच करू शकता. बनारसी आर्ट सिल्कमध्ये येणारी ही सर्वोत्कृष्ट सिल्क साडी जांभळा आणि गोल्डन जरीवर्कच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये येत आहे. या साडीची किंमत रुपये 9999 असून सध्या 86% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1399 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्या ऑनलाईन उपलब्ध आहेत. जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करायची असेल तर त्यांची खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.